सांगली प्रभाग क्रमांक दहा मधील मयूर कॉलनी येथे ड्रेनेज कामानिमित्त रस्ता उकरून ठेवल्याने नागरिकांना नरकयातना सहन कराव्या लागतात. महापालिकेने लवकरात लवकर रस्त्याचे काम पूर्ण करावे, अन्यथा महापालिकेवर मोर्चा काढू असा इशारा नागरिकांसमवेत सामाजिक कार्यकर्ते अशोक मासाळे यांनी दिला आहे. सांगली प्रभाग क्रमांक दहा मधील माधवनगर रोड मयूर कॉलनी येथे गेली अनेक दिवसापासून ड्रेनेज कामानिमित्त रस्ता उकरून ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी हॉस्पिटल आहे, ॲम्ब्युलन्स आणि वाहनांची ये जा होत असते, मात्र याकडे महापालिका प्रशासनाचे दुर्लक्ष झाले. नागरिकांनी वारंवार महापालिकेकडे रस्ता पूर्ण व्हावा अशी मागणी निवेदनाद्वारे केली, मात्र अद्याप हा रस्ता झालेला नाही. आज मयूर कॉलनीतील नागरिकांसमवेत अण्णा लोकसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक मासाळे यांच्या वतीने रस्ता लवकरात लवकर करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला.
दहामध्ये मी इथं वरद हॉस्पिटलपाशी आलेला असताना अ, इथल्या नागरिकांनी मला सांगितले की इथं वारंवार अ, ड्रेनेजचं सगळ्या गॅस पाईपचं उक उकरा उकरी केलेलं असते आणि महापालिकेने इथं कोणती अ, सुविधा देत नाहीत. भरमसाठ टॅक्सेस गोळा करतात, भरमसाठ अ, बिलं सगळी भरून घेतात आणि इथं कोणतीही सुविधा देत नाहीत. आणि मयूर कॉलनीमध्ये अ, सर्व नागरिक आता संतप्त झालेले आहेत आणि महापालिकेवर मोर्चा काढणारे तयारीत आहेत. आणि अ, जोपर्यंत हा रस्ता होत नाही तोपर्यंत इथं कुठलीही टॅक्सीज गोळा करायला महापालिका येऊ नये आणि इथं घंटागाडी येत नाही. घंटागाडी येण्यासाठी महापालिकेनं जलद गतीनं इथं अ, त्वरित व्यवस्था करावी, नाहीतर महापालिकेत ह्या अ, सांडपाणी गटरी इथं नाही आहेत. इथलं पाणी ग महापालिकेच्या दालनात नेऊन वतणार हे असा इशारा देतो अण्णा लोकसेवा फाउंडेशनतर्फे. एवढं समजून घ्यावं. आणि इथून पुढचं हे रस्त्याचं काम जलद गतीनं नाही झाल्यास तर इथं अ, को हां जन आंदोलन छेडण्यात येईल आणि माधवनगर बायपास रोडमध्ये रस्ता रोको करण्यात येईल, ही प्रशासनाने नोंद घ्यावी.
आंदोलन करण्यात येईल. इथला सगळा चिखल इथला सगळा चिखल उतरून महापालिकेत टाकतो
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बघा, आता गाडी जातच नाही ते.
बघा आम्ही.
बंद कर.
माझं नाव सुलोचना काबरा, ही माझी सगळी मैत्रिणी. आम्ही इथं वरद हॉस्पिटलच्या बाजूचा आमचा हा मयूर कॉलनी आहे. मागच्या जून जूनमध्ये काम सुरू झालं होतं, तेव्हा खोदलं सगळं, तर आज परत जून आला पण अजून काही केलेलं नाही आहे. आमचे किती माझी मैत्रीण दोन तीन ही पण परवा पण पडली स्कूटरवरून, दोन तीन मैत्रिणी पडल्या. आम्हाला चालायला करायला अजून तर पाऊस पण सुरू झाला नाही आहे तरी आमच्या रस्त्याचा हे हाल आहे. आता काय करायचं ते तुम्ही सांगा. आम्ही मुरुम पण घालून घेतला, दोन तीन वेळा मुरुम घातला तरी पण मुरुम पण काय करणार बिचारा, तो पण एवढे मोठे आणि कन्स्ट्रक्शन चालू आहे तिन्ही चारी बाजूनी, तर मोठे मोठे ट्रक येतात, तर ते ट्रक आले की मुरुम सगळं तो परत खाली जातोय. म्हणजे काही आम्हाला त्याचा खूप खूप म्हणजे खूप त्रास आहे.
हे बघा, मी परवाच पडली आहे, गुडघ्यावर मला खूप लागलंय.
पेशंट असलं तर अवघडच आहे.
आता डॉक्टरकडे एकाला बोलवलं, नाही तर डॉक्टरकडे गेली असते तर पॅ ते पट्टा झाला असते, मला फ्रॅक्चर सारखंच झाला होता.
प्लीज काहीतरी तुम्ही बघा, काहीतरी करा. आता आता सुरू करा. सांगितलं होतं आठ तारीखपासून सुरू करणार, म्हणजे उद्यापासून काम चालू करणार आहे, पण अजून त्याचं काय लक्षण दिसत नाही आहे आम्हाला.